मी बहुजन क्रांती मोर्चाचा राज्य संयोजक आहे.
भडगाव दोन तीन गावं येतात गुरुवारी आज नाही Pachora.
बहुजन क्रांती मोर्चाच्या अंतर्गत बहुजन क्रांती मोर्चाच्या अंतर्गत महाराष्ट्रातल्या ज्या बहुजन समाजातल्या शैक्षणिक, सांस्कृतिक
चालेल ना, तुम्ही सांगा मग. हो, या याच नंबर.
विविध प्रकारचे क्रीडा मंडळ यांचा समुदाय जो निर्माण झालेला आहे, त्या समुदायाचं नेतृत्व हा बहुजन क्रांती मोर्चा करतो. भारत मुक्ती मोर्चा नावाची जी संघटना आहे, त्या संघटनेच्या ऑफसेट विंग एकोणनव्वद आहे. त्याच्यापैकी माजी सैनिकांची एक विंग आहे, त्या विंगचं नाव आहे माजी सैनिक मूलनिवासी संघ. त्याचे जिल्हाध्यक्ष आमचे बाविस्कर साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे भारतीय बेरोजगार युवा मोर्चा ही एक ऑफसेट विंग आहे, त्याचे जिल्हाध्यक्ष विजय निकम साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे बहुजन मुक्ती पार्टीचे जिल्हा युवा अध्यक्ष विनोद आडकमले उपस्थित आहे. आणखी एक विंगचे सदस्य या ठिकाणी उपस्थित आहे. राष्ट्रीय गुरु रविदास क्रांती मोर्चा जी चर्मकार समाजासाठी ही स्वतंत्र आम्ही विंग तयार केलेली आहे, त्याचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी मोरे साहेब आहेत. काल राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे भारत मुक्ती मोर्चाची विंग आहे आणि पाचोऱ्यामध्ये तिथं चांगल्या पद्धतीने काम आहे. या भारतीय राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे जे कार्यकर्ते ते या ठिकाणी जामनेरला गेल्यामुळे, जामनेरला आमचा उमेदवार उभा आहे, त्या उमेदवाराच्या प्रचारासाठी गेल्यामुळे ते या ठिकाणी आले, ते काल आले होते. मी बहुजन क्रांती मोर्चाचा राज्य संयोजक, ही सामाजिक संघटना आहे. या संघटनेमध्ये मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, वेगवेगळ्या प्रकारच्या जातीतल्या संघटना यांचा समुदाय म्हणजे हा बहुजन क्रांती मोर्चा आहे. आणि आमची वैचारिक जी पार्टी आहे ती वैचारिक पार्टी म्हणजे बहुजन मुक्ती पार्टी. बहुजन मुक्ती पार्टीच्या राज्याध्यक्षांनी आज आदरणीय दिलीप वाघ साहेबांना जो पाठिंबा दिला, आमची संघटना सामाजिक आहे, आमची संघटना राजकीय नाही आहे, परंतु मी Pachora तालुक्याचा मूळ निवासी असल्यामुळे या वाघ कुटुंबियांचं मी काम पाहिलेलं आहे. आणि भा बहुजन क्रांती मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा आणि बहुजन मुक्ती पार्टी ही आर एस एसच्या विरोधात आहे, ही बी जे पीच्या विरोधात आहे. हे महाविकास आघाडीसुद्धा आम्हाला कोणत्याही प्रकारचं बहुजनांचं शोषण चालू आहे. एक बी जे पीचं जे अलायन्स आहे, ज्याला महायुती म्हणतात, ती सापनात आहे आणि महाविकास आघाडी ही नागनाथ आहे. सत्तर साठ एक मे एकोणीसशे साठपासून महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चालू आहे ते महाविकास आघाडी आणि महायुतीचं आहे. या दोघांनी शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा, कर्मचाऱ्यांचा, बहुजन समाजातील सर्व लोकांचा सत्यानाश केलेला आहे. दिलीप वाघांचं कुटुंब आम्हाला माहीत आहे. आप्पांचा मी कार्यकर्ता होतो अगोदर, परंतु मी या विचारधारेमध्ये असल्यामुळे ही शुद्ध विचारधारा आहे. हे आम्ही केडर बेस लोक आहोत. आर एस एस जर घाबरत असेल तर आम्हालाच घाबरते आणि आम्ही तडजोड करत नाही. परंतु या वाघाला आम्ही वाघ येऊन मिळालो, आम्ही तडजोडी करत नाही. आणि आमच्या सीट महाराष्ट्रामध्ये अठ्ठावन्न उभे आहे. मग जे जे आमच्या समविचाराचे आहे अपक्ष, त्यांना आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाठिंबा जाहीर केलेला आहे. दुसरी गोष्ट, या प्रचारामध्ये आमचा आमचाच पैसा असेल, आमच्या गाड्या असतील, आमचे कार्यकर्ते असतील आणि आमचं जे काही चालेल आम्ही स्वतः प्रचार करू. दिलीप वाघ साहेबांकडून आमच्या आम्ही दिलीप वाघ साहेबांकडून चहाही पिणार नाही. अशा प्रकारचं आमचं केडरबेस संघटन आहे. आज बहुजन क्रांती मोर्चाच्या महाराष्ट्र राज्याच्या वतीनं ज्या ज्या आम्ही महाराष्ट्रामध्ये अपक्ष उमेदवार आहेत त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आज बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीनं मी दिलीप वाघ साहेबांना जाहीर समर्थन या ठिकाणी देतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांना मी या ठिकाणी आयोजकांचा आभार मानतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.